अभि, तू doctor झाला का? मला म्हणले बघ गावातले माणसं, अभि doctor झालाय म्हणले. झालाय का? पेपर दिला डॉक्टरचा तू? अयो, इंजेक्शन बघू तिकडं. अयो अभि, तू खरं doctor झाला? अयो, आणि मग आता एखाद्या दुखायला लागल्यावर तू इंजेक्शन देता येतं तुला? देता येतं? गोळ्या?
गोळ्या नाही.
गोळ्या नाहीत का देता येत?
बघ बघा, हातात काहीच नाही.
हा, नाही पण गोळ्या बी देत असशील ना तू दुखायला लागलं जास्त कमी?
हा, खिचत का नाही?
हा, आणि मग बॅग आणली नाही तुम्ही doctor साहेब?
नाही.
बॅग कुठे ठेवली?
तिकडच.
तिकडेच ठेवली होय.
चला.
बर चला. ते रोहित म्हणत होता जरा दुखत आहे दुखत आहे म्हणत होता सकाळ धरून. तिथं झोपलेला आहे सकाळ धरून. मग त्याला बघता थोडस? हा चला. ते काय ते झोपलेलं आहे तिथे सकाळपासून, ते आंब्याखाली झोपलेले. मला गावातले माणसं म्हणले अभि doctor झालाय. मी म्हणलं चला भाऊ अभिला म्हणावा, आहे का नाही? चला. पण doctor साहेब तुम्ही बॅग आणायला पाहिजे होती. हा, गाडीला ठेवली होय. बर चला. अय रोहित, doctor साहेब आले तर.
दत्त
हो.
काय?
इंजेक्शन बिंजेक्शन कोणतं ते
हे माणसाचे doctor आहेत.
माणसाचे?
हो.
वाचत माणसं दत्त लागतील मग.
काय?
माणसं दत्त लागतील म्हणून वाटत नाही ते.
अभि, तू doctor आहेस ना? मग doctor साहेब तुम्ही इंजेक्शन देता का? होय रे रोहित, तुला बरं वाटा नाही मला घेऊन एक इंजेक्शन.
काय दत्त येतायचे नाही.
हा,
काय दत्त येते?
हे होय माणसाचे doctor आहेत म्हणा ते.
माणसं दत्त.
हा, ते ओळखीचे आहेत आमच्या.
इंजेक्शन त्याला देता येतं पण.
हा, येतो ना देता.
नाही तर देता नसलं येत तो पण दूषित नाही.
नाही नाही, कुठे नाही घुशीत देतात बरोबर आहे का नाही? तुम्ही इंजेक्शन दिलेलंच नाही याच्या आधी? हा, दिलेली. हा म्हणते ती. कमरात द्यायचं का दंडात देतात? दंडात देता का कमरात देता?
हाताला.
हातालाच देता का? बरं बरं.
फोडू का?
हा फोडा. अयो, बरं खरंच आहे रोहित, बघ ना कसलं इंजेक्शन आहे.
हो ना.
हो ना. चला, औषध भरून आणले का त्यात? औषध भरलंय का?
बघतो आधी.
नज नज मला.
होय अभि,
नज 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 मला.
देतो का इंजेक्शन? अरे घेणार रोहित इंजेक्शन.
नज बाबा, नज.
हा, doctor साहेब लांबून आणलेत का म्या?
नज नज.
हा,
नज मला.
कर हात तू.
नज मला.
हात कर.
मला नज, मला नज.
न ग का देऊ मीच? दारा doctor मला नाही देता यायचं. होय, आता इतक्या लांबून आणले त्यांना साहेबाला.
नज मला.
हा,
नज मला.
होय अभि, नग म्हणतोय रोहित, तर कसं करायचं आता?
हं? हात हात धरायचा.
हात जरा हात धरायचा का?
हं.
मी हात धरतो मग. हा.
हं.
हं. धरला द्या. अयो, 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 ही ऐका ना गड्या.
हो.
बटून असं ना.
हा, दोन्ही हात वय द्या टिंगरात
हं.
ओ नद नद.
टिरीत द्या.
हाताला.
कमरात द्या, कमरात, कमरात द्या.
ना, हाताला.
नद नद
हा.
हाताला.
नद.
हातालाच द्यायचे का?
हं.
नद नद.
घाबरतय ते लय. हो. बरं doctor साहेब, ते लय बेत इंजेक्शनला बेते लय का?
हं.
हा, त्याला गोळ्या देता का लिहून?
हं.
जाऊ दे मग गोळ्या. रोहित, गोळ्या खा मग. हा, बरं, तुमची फीस द्यायची, पैसे किती द्यायचे तुम्हाला?
हं.
फीस द्यायची का तुमची?
हं.
आणि लांबून आला तुम्ही.
हं.
चालतंय, चला सोडा, येऊ का मी तुम्हाला?
किती द्यायचे आणखी?
हा.
किती रुपये द्यायचे?
50.
50 रुपये का?
जरा.
हं.
द्या 50 रुपये, 50 रुपये. आणि येऊ का सोडायला तुम्हाला गाडीवर?
या.
हा, चला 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 ना पुढं.